जय भोले. दोन हजार पंचवीस सत्तावीसावा विशाल भंडारा या ठिकाणी आयोजित झालेला आहे. गेली सत्तावीस वर्ष अमरनाथ सेवा मंडळ जुन्नर शहर पंचक्रोशीतील शिवभक्त वस्तुरूपाने आणि देणगी स्वरूपात जे जे दान करतात आणि आमच्या मंडळावर त्यांनी जो सार्थ विश्वास दाखवला त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हे सर्व करत असताना आज जर आपण पाहिलं तर चौदाशे किलो साबुदाणा, पाचशे बहात्तर किलो शेंगदाणा, सत्तावीस तेलाचे डबे आणि चौदा बटाट्याच्या गोणी, एकंदरीत या ठिकाणी साडेतीन टन महाप्रसाद आणि अठ्ठावीसशे लिटर दूध या ठिकाणी वितरित करण्यात आला. साधारणतः तीस हजाराच्या आसपास ड्रोन आणि तीस हजाराच्या आसपास ग्लास या ठिकाणी वितरित केले. आणि सकाळी चार वाजून तीस मिनिटांनी हा भंडारा सुरू झाला भोलेनाथाच्या आशीर्वादाने आणि भोलेच्या इच्छेने संध्याकाळी सायंकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी या ठिकाणी त्याच्या चरणी अर्पण करण्यात आला. हे सर्व होत असताना गावामध्ये आम्हाला जे सर्व देणगीदार व हितचिंतक त्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल पुन्हा एकदा आम्ही सर्व मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि अमरनाथ सेवा मंडळ गेले सत्तावीस वर्ष हा भंडारा आयोजित करत असताना यावर्षी साधारणतः दोनशे पंचवीस यात्रेकरू अमरनाथ यात्रेला या ठिकाणी सुखरूपणे गेले, सुखरूपणे परत आले. काही काहींचे वेगवेगळे अनुभव आहेत, काही काहींचे वेगळे अनुभव आहेत. ज्यावेळेला आमचा ग्रुप त्या ठिकाणी गेला, आमचा ग्रुप त्या ठिकाणी जात असताना आम्ही ज्यावेळेला रस्त्याने म्हणजे गुफेकडे जात असताना एक भोले भक्त आम्हाला आडवा आला आणि तो म्हणला, चला तुम्हाला भोलेची सेवा करायची. सेवा करायची म्हणल्यानंतर आम्ही सगळे अचंबित झालो. म्हणलं काय सेवा करायची, तर आम्हाला वाटलं आज असंच काहीतरी तो वाढायला वगैरे बोलवत असेल. पण आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला भोलेचा भंडार की जो आम्हाला सर्वांना जुन्नर शहरवासियांना अठ्ठावीस वर्षानंतर पाहायला मिळाला. आमच्या स्वरूपामध्ये जुन्नर शहरवासियांनी पाहिला तो भोलेनाथाचा त्या ठिकाणी भंडारा, म्हणजे त्या ठिकाणी पैशाची मोजदाद चालू होती आणि सगळे रूम जे होते ते सगळे पूर्ण पैशाने भरलेले होते. आणि त्या त्यांनी आम्हाला सांगितले हे तुम्हाला मोजायचे, म्हणजे त्यांनी मोजदाद करत असताना आमची मोजदाद अठ्ठावीस वर्षे त्यांनी आमची सेवा पाहिली आणि त्याचे सेवा रूपामध्ये त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी दर्शन दिलं. आणि प्राथमिक आम्ही जरी त्या याचे दर्शनी असलो तरी जुन्नर शहरवासियांचा आणि सर्व यात्रेकरूंचा त्याच्यामध्ये खारीचा वाटा आहे, सर्वांचा खारीचा वाटा आहे. आणि हे सर्व होत असताना आता त्यामध्ये सचिन असेल, आमच्या उपाध्यक्ष रामभाऊ असतील, अध्यक्ष पद खजिनदार असेल, संदेश असेल, शिवाजीराव पवार असतील, श्रीकांत असेल नवीन फळीमधला, मुन्ना असेल, मंगेश असेल, नरेंद्र कासारती गेले पंचवीस वर्ष या ठिकाणी दुधाची व्यवस्था करतात. ते आमचे काऊ देवाडे साहेब, म्हणजे ते आता दिसताना तुम्हाला ते अचानक हे साधे दिसतात, पण गेले चार दिवस आठ दिवस ते अविरतपणे या ठिकाणी भोलेची सेवा करतात. सर्व सामान गोळा करण्यासाठी आत्ता बी ते उभे आहेत ते सर्व सामान आमचा हा बाळा शेळके सारखा एक स- सर्वसाधारण कार्यकर्ता की जो अहोरात्र या ठिकाणी मेहनत करतो, त्यांनी सकाळपासून बिचाऱ्याने सर्व साहित्य आण ने आण याचे चालूच आहे. सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करत असतात.
राजू कोदळे असतील, सर्व ऋ- अ, ऋषिकेश असेल, हे सर्व मंडळी या ठिकाणी अहोरात्रपणे काम करतात. आणि हे काम करत असताना त्यांचं आम्हाला सहकार्य लाभतं ते आमचे अ, नवनाथ भाऊ शिंदे, जितू भाऊ शिंदे, रामलाल आचारी जो महालक्ष्मी केटरिंगचे अ, पिंटू शेटकदरे त्यांच्या इथले केटरर्स रा रामलाल आचारी गेले दहा वर्ष ते ह्या ठिकाणी काम करतात आणि त्यांचे काम करण्याची पद्धत आम्ही काल पाहिली. काल तुम्ही संध्याकाळी आले असं तुम्हाला दिसलं असतं, ठीक आहे, तुम्हाला अ, म्हणजे जुन्नर शहरवासियांनी पाहिले की रात्री अ, नऊ वाजल्यापासून भंडाऱ्याचं काम सुरू झालं होतं आणि ते आत्ता कुठेतरी ते शांत झालेले. आणि सर्व करत असताना आम्ही त्याचे अ, चालक आहोत, आम्ही मालक नाही, तो मालक आहे, तो आमच्याकडनं सेवा करून घेतो आणि त्यांनी आम्हाला या सेवेच्या लायक समजलं आणि त्याच्या या सेवेच्या आम्ही म्हणजे म्हणतात ना ते जैसे ज्याचे कर्म तसे फळ देतो ईश्वर, त्याच्या कर्मानुसारच हे त्यांनी आम्हाला सेवा करण्याची संधी दिली. त्याबद्दल आम्ही सर्व मंडळाच्या वतीने त्याचे आभार मानतो. आणि तुम्ही या ठिकाणी आम्हाला आमची मुलाखत घेतली कडलक साहेब, तुमचे या मनापासून धन्यवाद. बम बम जयकारा वीर बजरंगी, जयकारा वीर बजरंगी. अशीच सेवा जुन्नर शहरात या ठिकाणी गेले पुढच्याही वर्षी या ठिकाणी करण्याचा मंडळाचा मानस आहे. आणि मानस असताना सर्व जनतेची सेवा करत असताना, भाविकांची सेवा करत असताना आमचं सर्व मंडळ सर्व ज देणगीदारांचं वस्तुरूप असेल कोणी पुन्हा एकदा आभार मानतो. आणि मंडळाच्या वतीने आमच्यावर जो अठ्ठावीस वर्ष सत्तावीस वर्ष त्यांनी जो अविरत विश्वास दाखवला, म्हणजे आज प्रत्येक ठिकाणी सर आम्ही जात असताना वस्तुरूपाने गोळा करायला आम्हाला कुठेही काही नाही. उलट ह्या वर्षी आमच्या याच्यामध्ये दीडपट वाढ झाली, म्हणजे वस्तुरूपाने देत देणाऱ्याची सुद्धा वाढ झाली, देणगी स्वरूपात देण्याच वाढ झाली. लोकांच्या भावे भावनेकडे आणि भावतेकडे कल चालू आलेला आहे. आणि आपण जे पैसे आम्ही जे गोळा केले होते, मला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो की आम्ही जे पैसे गोळा केले होते सर्व कार्यकर्त्यांनी, शिवभक्तांनी किंवा आम्हाला समाजात सर्व कार्यकर्त्यांनी, ते ह्या हॉलसाठी आणि शेवटी त्याच्या मर्जीनुसारच सगळं होतं. त्यांनी त्याची स्वतःची व्यवस्था एवढी मोठी करून ठेवली की त्याच्या सत्तेचाळीस लाख रुपयाचं शेड आपण जे पाहत आहे जे आज त्याच्याच अ, रूपाने या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आणि जे अ, इथून पुढचे संकल्प आहेत चांगले चांगले ते आम्ही सर्व आपल्या इच्छेनुसारच करणार आहोत. तरी धन्यवाद. बम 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 जयकारा वीर बजरंगी, जयकारा वीर बजरंगी. कडलक साहेब पुन्हा एकदा आपले आभार.